नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, शुभ दुपार सर्वांना. आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे, 1 चमचा मोहरी घातलेली आहे, चिमूटभर हिंग घातलेला आहे, 1 चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी छान तडतडल्याच्या नंतर 2 कांदे एकदम बारीक चिरून घातलेले आहेत, त्याचसोबत 5-6 लसण पाकळ्या वाटून टाकलेल्या आहेत. छान असं लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे कांदा आणि लसण. एकदम गुलाबी रंग आला पाहिजे, जास्त करपवायचं नाही. तर छान असं कांदा आणि लसण गुलाबी झालेला आहे, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, सोबतच मसाले घालायचे आहेत. लाल तिखट घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानं काय होतं, टोमॅटो छान गाळ होतं. तर आज 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते हातानं कुस्करून घ्यायचे आहेत. तुम्ही मॅशरनं सुद्धा घेऊ शकता किंवा छोट्या छोट्या फोडी पण करू शकता. पण छोट्या फोडी करण्याऐवजी असंच जर मॅश करून घेतला बटाटा तर भाजी छान अशी आळून येते. तर बघा टोमॅटो छान गाळ शिजलेला आहे, त्यानंतर मॅश केलेला बटाटा घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला कोणतंही खोबऱ्याचं वाटण घालायचं नाही, शेंगदाण्याचं वाटण घालायचं नाही, तिळाचं नाही. एकदम सिंपल पद्धतीने पुरीसोबत खायची बटाटा भाजी केलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्त छान टम्म फुगलेल्या पुऱ्या केलेल्या आहेत. पावसाळा सुरू आहे आणि चमचमीत खावंच वाटतं. तर पाहू शकता एकदम सिंपल भाजी केलेली आहे, कुठलीच ॲसिडिटी होत नाही. अशा पद्धतीने जर अन्न खाल्लं तर एकदम छान होते आणि एकदम अशी आळून पण आलेली आहे भाजी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि सिंपल अशा रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती या, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कमी मसाल्यात भाज्या आहेत की व्हिडिओ कसा वाटतो ते. धन्यवाद, बाय बाय.